नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील गुंड निलेश घायवळची ऊसाच्या शेतात लपवून ठेवलेली आणखी एक चारचाकी कार पोलिसांनी जप्त केली आहे. अहिल्यानगरमधील जामखेडमध्ये असलेल्या एका गावात ही गाडी लपवून ठेवण्यात आली होती. तर 855 नंबर असलेल्या या गाडीला बॉस अशी नंबर प्लेट लावलेली होती. तर पुणे पोलिसांनी थेट जामखेडमधील खर्डा गावात जाऊन ही कारवाई केली आहे. आज रवींद्र धंगेकर यांनी एक पोस्ट शेअर करत मोहोळ यांच्यावर पुन्हा एक आरोप केलाय. मुरलीधर मोहोळ हे पुणे महानगरपालिकेचे महापौर असताना बिल्डरची गाडी वापरायचे असे धंगेकर यांनी म्हटलंय. तर त्यांच्या याच आरोपानंतर आता मुरलीधर मोहोळ यांनी स्पष्टीकरण देत म्हटलंय की दररोज सकाळी रवींद्र धंगेकर खोटं आणि बोगस ट्विट करतात. तुम्ही देखील त्या बातम्या चालवता. मी त्यांच्या आरोपावर 2 वेळा स्पष्टीकरण दिलंय. आज शेवटचं स्पष्टीकरण देतो की तुम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा. आता त्यांनी गाडीचा आरोप केलाय. मी तुम्हाला सांगतो की पुण्यातला पहिला असा मी महापौर आहे की ज्याने स्वतःच्या खर्चानेच 2.5 वर्ष गाडी वापरली, महापालिकेची गाडी वापरली नाही, असं मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. सध्या 6 पदरी असलेला मुंबई पुणे द्रुतगती मार्ग आता 8 ऐवजी 10 पदरी करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने याबाबत निर्णय घेतला असून या संबंधीचा प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. तर येत्या 10 दिवसात हा प्रस्ताव राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. शिवाजीनगर ते हिंजवडी मेट्रो मार्गाचं काम पूर्णत्वात आलं असल्याचं सांगत दिवाळी 2025 पर्यंत मेट्रो सुरू होईल असं आश्वासन केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी गेल्या वर्षी दिलं होतं. परंतु यंदा दिवाळीत हा मार्ग प्रवाशांसाठी खुला न झाल्यानं मोहोळ यांना प्रश्न विचारले जात आहेत. तसेच समाज माध्यमांवरही मोहोळ यांना ट्रोल म्हणजेच तीव्र टीकेलाही सामोरं जावं लागतंय. पुण्यातील वाढत्या वायू प्रदूषणाला तोंड देण्यासाठी पुणे शहरातील स्वयंसेवी संस्था परिसरने पुणे महानगरपालिकेला प्रत्येक वॉर्डमध्ये किमान एक गॅस किंवा इलेक्ट्रिक अंत्यसंस्कार सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कालबद्ध योजना राबविण्याचं आवाहन केलंय. केंद्र सरकारकडून प्रदान करण्यात येणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय उत्कृष्ट सरपंच पुरस्कार 2025 हा पुरस्कार बोरघर तालुका आंबेगाव येथील लोकनियुक्त सरपंच विजय जंगले यांना नुकताच प्राप्त झालाय. तर आदिवासी भागातील ग्रामपंचायत असूनही मागील 2 वर्षात या ग्रामपंचायतीने उत्कृष्ट काम केल्यामुळे मानाचे समजले जाणारे ISO मानांकनी या ग्रामपंचायतीने प्राप्त केलाय. पुण्यातील भोर तालुक्यात रायरेश्वर किल्ल्यावर एका गटाकडून 3 स्थलांतरित तरुणांना मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामुळे लोकप्रिय ट्रेकिंग स्पॉटवरील शिस्त आणि सार्वजनिक वर्तनाबद्दल सोशल मीडियावर वादविवाद सुरू झालाय.
दिवाळीपूर्वी वातावरणातील उष्मा वाढला होता, तर रात्री गारव्याचा अनुभव आला. मात्र बंगालचा उपसागर, अरबी समुद्रातील स्थितीमुळे ऐन दिवाळीत पावसाच्या सरी कोसळत असून पुणे शहर आणि परिसरात काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्यात. तर 26 ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पतीच्या सततच्या चारित्र्याच्या संशयाला कंटाळून पत्नीने त्याचीच गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना चिंचवडमध्ये घडली आहे. नकुल आनंद भोईर असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव असून चैताली भोईर असं खून करणाऱ्या पत्नीचं नाव आहे. तर या घटनेमुळे चिंचवड परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. जलतरण सरावादरम्यान राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये आदित्य डी यादव या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर NDA मध्ये शिकत असलेल्या 18 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यूने एकच खळबळ उडाली आहे. तर काही दिवसांपूर्वीच राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तर काल संध्याकाळी जलतरण सरावादरम्यान ही घटना घडली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.